पाहत रहा आपला हक्काचं channel live nation.
Doctor Babasaheb Ambedkar यांची जयंतीनिमित्त शहादा शहरात जय भीम नवयुवक मित्रमंडळ व बी बॉईज ग्रुपतर्फे मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित व प्रकाश नाईक प्रमुख अतिथी म्हणून सहभागी झाले होते. हा कार्यक्रम संध्याकाळी 6 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत मोठ्या उत्साहात साजरा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळ्याजवळ संपन्न करण्यात आला. समितीचे अध्यक्ष धनराज दादाभाई ईशी, उपाध्यक्ष निखिल प्रकाश चौहान व बी बॉईज ग्रुप व सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी शहादा शहर पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत साहेब, API Pratapsingh Mohite Saheb, PSI Bhunesh Marathe साहेब व आदी पोलीस बांधव व अन्य कर्मचारी कार्यरत होते.